नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये जी गावांची रचना आहे किंवा विशेषतः मराठवाड्यामध्ये जे गावांची रचना आहे ती दोन पद्धतीची आहे. एक ग्राम संस्कृती आणि एक डोंगरी संस्कृती. लक्षात घ्या, ग्राम संस्कृती म्हणजे गावामध्ये राहणारे अठरा पगड जातीचे लोक आणि डोंगरी संस्कृतीमध्ये राहणारे म्हणजे डोंगरात राहणारे, हलक्या जमिनी, डोंगरात वाडी वस्ती तांड्यावर राहणाऱ्या काही जाती आहेत. त्यात प्रामुख्याने बंजारा किंवा लमानी, हटकर म्हणजे धनगरातलीच एक जी पोट जात आहे हटकर, लमानी, हटकर आणि वंजारी हे तीन जाती प्रामुख्याने डोंगरी संस्कृतीतल्या. त्यांना ग्राम संस्कृतीशी फारसं देणं घेणं नाही. आणि गावामध्ये राहणाऱ्या मग मराठा, ब्राह्मण, कोमटी, धनगर, माळी, साळी, बौद्ध, मातंग वगैरे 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 हे सगळ्या ह्या तीन जाती सोडल्या तर ह्या ग्राम संस्कृतीमध्ये राहतात. आणि या तीन जाती पुन्हा एकदा सांगतो की वंजारी, हटकर आणि लमानी ह्या डोंगरी संस्कृतीमध्ये, डोंगरामध्येच त्यांच्या वाड्या असतील, दहावीस घरं असतात. त्यांचा ग्राम संस्कृतीशी फारसा संबंध नसायचा, शिक्षणाशी फारसा संबंध नसायचा, शेतात काम करायचं, राबायचं, असं एक त्यांचं एक वेगळंच विषय होतं आमच्या लहानपणी. नंतर त्या समाजामध्ये गोपीनाथराव मुंडे स्वर्गीय यांचा जन्म झाला. त्यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत आणि केंद्रीय मंत्री पदापर्यंत झेप घेतली आणि त्या समाजामध्ये जागृती निर्माण झाली मंडल आयोगानंतर की आपला माणूस राज्याचा उपमुख्यमंत्री होतो, राज्याचा गृहमंत्री होतो. हेलिकॉप्टरमध्ये जर गोपीनाथराव आले तर अख्ख्या तालुक्यातले दहा दहा वीस वीस किलोमीटरहून लोक त्यांना पाहण्यासाठी समाज बांधव यायचे की आपला माणूस हेलिकॉप्टरमध्ये बसतो. हे मी माझ्या डोळ्यानं पाहिलेलं आहे. तर या समाजानं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांना अक्षरशः देव बनवून टाकलेला आहे. आज जे जे वंजारीचे गाव आहेत, मंदिरामध्ये हनुमानाच्या, रामाच्या फोटोच्या बाजूला संत भगवान बाबा आणि गोपीनाथराव मुंडे स्वर्गीय यांचा फोटो दिसेल. प्रत्येक गावाला एक चौक दिसेल लहान मोठा, त्या चौकाला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे चौक असं नाव दिसेल. असलेले हजारो चौक तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसतील. इतकं लोकांनी प्रेम केलं. आणि हा समाज म्हणजे माझा संबंध असा आहे की माझं जे चॅनल आहे आपलं माय मराठी, याच्यावर जवळपास दहा हजार व्हिडिओ आहेत आणि ते व्हिडिओ गवळण, कीर्तन, अभंग, भजन, लोकगीतं, जात्यावरच्या ओव्या, कीर्तन, प्रवचन असले सांप्रदायिक वारकरी संप्रदायाचे आहेत. त्याच्यातले नव्वद टक्के व्हिडिओ हे वंजारी समाजाचे आहेत, कारण हा समाज अतिशय वारकरी संप्रदायाला वाहून घेतलेला. या समाजातल्या महिला भगिनी मांसाहार करत नाहीत अजिबात, एक वैशिष्ट्य आहे. आणि पुरुष मंडळी सुद्धा बहुतेक सांप्रदायिक वृत्तीची असल्यामुळे आणि अत्यंत मोकळी जात समाज, म्हणजे मोकळे असतात. एकदा तुम्हाला शब्द दिला साथ द्यायची की जीव गेला तरी तुमची साथ सोडत नाहीत, म्हणजे आतल्या गाठीचे नसतात, हे मी अनुभव घेतलेला आहे. आणि तुम्हाला साथ द्यायची नसेल तर आधीच सांगून टाकतील की तुला साथ नाही. इतका मोकळा ढाकळा स्वभाव आणि इतके छान असलेले हे लोक. अगदी अशी काही गावं आहेत की जिथं माझ्या जातीचं एकही घर नाही, पण मला अगदी सख्ख्या बहिणीच्या घरी गेल्यावर जेवढा पाहुणचार मिळतो तेवढा आत्मीयतेने या भाऊ बसा, खाणं पिणं चहा पाणी, इतके आस्थेवाईकपणे चौकशी करणार, इतका संप्रदायाला वाहून घेतला आणि निर्मळ मनाचा हा समाज. या समाजामध्ये गोपीनाथरावांचं अकाली निधन झाल्यानंतर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याकडं त्यांचा वारसा आला, राजकीय वारसा, विशेषतः पंकजा मुंडेंकडे. आणि पंकजा मुंडेंनीही आपल्या वडिलांचं नाव घेऊन आपलं राजकारण चालवलं आणि समाजानेही आपल्या साहेबांची कन्या म्हणून त्यांना अत्यंत तळहाताच्या फोडासारखं, फुलासारखं जपलं. पण मला वाटतं की पंकजा मुंडे एवढ्या परिपक्व नव्हत्या, वडिलांची जी शैली होती त्यांना जमली नाही. धनंजय मुंडेनं तर पार परमेश्वर भिसे म्हणतात की एकदम बरोबर सर, धन्यवाद सर, भिसे सर. तर धनंजय मुंडेने तर पाहिलात कसे वाल्मिक सारखे लोक पुढे आणून ते त्यांच्या दहशत मारून समाजाचेच लोक, समाजाच्याच भगिनींना वैधव्य प्राप्त करून दिलं, लेकरांना अनाथ केलं, अतिशय अनाचार माजवला, अत्याचार माजवला. त्याच्यामुळं समाजाला सुरुवातीला वाटायचं, कारण माझे मित्र आहेत आजही भावासारखे माझ्यासोबत चर्चा करणारे खाजगीमध्ये, त्यांना सुरुवातीला असं वाटत होतं की आमच्या समाजाचं नेतृत्व पुढे चाललंय म्हणून हे कोणीतरी विरोध करते. पण आता हळूहळू त्या समाजाच्या लक्षात येत आहे की आपण गैरसमजात होतो. धनंजय मुंडेंनी आणि त्यांच्या जे बगलबच्चे होते वाल्मिक कराडांसारखे, त्यांनी आपल्याच समाजाचे शेकडो घरं उद्ध्वस्त केलेले आहेत, शेकडो भगिनींना वैधव्य प्राप्त करून दिलेलं आहे, शेकडो लेकरांना अनाथ केलेला आहे, इतका अन्याय केलेला आहे. हे आता समाजाच्या हळूहळू लक्षात यायला लागलेलं आहे. म्हणून समाजाने यांची आता यांना कंटाळा आहे असं मला बोलताना दिसतंय. ते मला नाव सांगू देत नाहीत, त्यांची परवानगी नाही, पण मला शेकडो जणांनी सांगितले की नाही, हे चूक आहे, हे वागणं चूक आहे, इतका अन्याय चूक आहे. म्हणून आता सम समाजातले त्यांच्यासाठी जीव वाळून टाकणारे लोक हळूहळू त्यांच्यापासून दूर जात आहेत, त्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरत आहेत. हे दृश्य तुम्ही मागच्या काही दिवसामध्ये पासून पाहत असाल. आता वडवणी नावाचा तालुका आहे बीडमधला, तिथले राजाभाऊ मुंडे जे जिल्हा बँकेचे चेअरमन होते, नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे, बड्या बडप्रस्थ आहे. त्यांचा मुलगा बाबरी मुंडे हा विधानसभेचा उमेदवार होता कालच्या, भले त्यांचा पण. तर जे गोपीनाथरावांचे अगदी जसे राव श्रीरामाचे हनुमान होते तसे शिष्य होते, ते दोघं पंकजा मुंडे यांना सोडून राष्ट्रवादी ajit pawar गटामध्ये गेलेले आहेत.
आता तुम्ही म्हणाल ajit pawar गटात गेलेत म्हणजे धनंजय मुंडेच्या, अजिबात नाही. तिथले जे स्थानिक आमदार आहेत प्रकाश दादा सोळंके, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते अजित पवारांच्या पक्षामध्ये गेलेले आहेत. वडवणीला जर बॅनर आता बघितले तर त्या बॅनरवर देखील धनंजय मुंडेंचा फोटो देखील नाही. बघा घटना कशा व्हायला लागल्यात. प्रकाश सोळंके, ajit pawar, बाकी सगळे असतील, धनंजय मुंडेच्या मार्फत नाही तर त्यांचा फोटो देखील नाही. अशी एकंदर परिस्थिती समाजात. विष्णू कसपटे म्हणताय की तुला लय नाही बाबा, तुलाच कळतं बापू विष्णू सर. तर अगदी धनंजय मुंडेंचा फोटो देखील त्यांनी लावलेला नाही. उलट प्रकाशदादा सोळंके आणि इतरांचे फोटो लावले. याचाच अर्थ समाज आता हुशार झालेला आहे. समाज आतल्या गाठीचा नाही. वंजारी समाज अत्यंत मोकळा ढाकळा समाज. त्यांच्या लक्षात आलेला आहे की जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर हे अन्याय माजत आहे. आपल्याच जातीतल्या लोकांचे मुर्दे पाडले जात आहेत आणि आता यांच्यापासून सावध झालं पाहिजे. म्हणून समाज आता आता माझ्याकडे जी लिस्ट आहे, अधिकृत प्रवेश झाले नसले तर किमान शंभर नेते आहेत समाजातलेच, त्यांच्या मोठमोठ्या पदावर राहिलेले, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, पंचायत समिती सभापती, त्या लोकांची लिस्ट तयार आहे. मला त्यांच्याच एका म्हणजे माझ्या मित्रांना दाखवली, एवढे लोक तुला लवकरच यांना सोडून गेलेले असतील, दोघांनाही, म्हणजे धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील. कारण समाजाच्या नावाखाली कोणी असा अन्याय अत्याचार करत असेल तर ते समाजाला आवडत नाही आणि समाजाच्या उशिरा का होईना आपण लक्षात आलेलं आहे. हेच एकंदर परिस्थिती बघून लक्षात येत आहे. म्हणून बाबरी मुंडे आणि जे राजाभाऊ मुंडे आहेत त्यांचा प्रवेश झालेला आहे. इतर अनेकही नाव आहेत. मित्र, अन्याय अत्याचार हे कुणाला कोणत्याही समाजाचा असो त्याला आवडत नाही, हेच यातून सिद्ध होतंय की काय असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय हा व्हिडिओ बघितल्यानंतर खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता आपला निरोप घेतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.